भाजपा महायुतीचे उमेदवार मंत्री डॉ.विजयकुमार गावित यांनी सलग तिसऱ्या दिवशी नंदुरबार शहरातून काढलेली प्रचार फेरी खरोखर झंझावाती ठरली. विविध प्रकारची निवडणूक गीते, जागोजागी फडकणारे भगवे झेंडे, लाडक्या बहिणीप्रमाणेच युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती, त्या त्या भागातील मान्यवरांनी घेतलेला उत्स्फूर्त सहभाग आणि प्रत्येक चौकात, प्रत्येक ठिकाणी डॉ.विजयकुमार गावित यांच्यासह मान्यवरांचे होणारे उत्स्फूर्त स्वागत हे या रॅलीचे मोठे वैशिष्ट्य ठरले. नंदुरबार शहरात भाजपा महायुतीच्या वातावरण निर्मितीने उंची गाठलेली दिसली. मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी नंदुरबार शहरातील मध्यवर्ती प्रमुख भागात मतदारांशी संपर्क साधण्यासाठी त्यांनी प्रचार फेरी काढली. मतदारांकडून त्याला मोठा प्रतिसाद लाभल्याचं पाहायला मिळालंय. मागील 30 वर्षापासून चालू असलेला नंदुरबार शहराचा आणि जिल्ह्याचा विकास कायम राखण्यासाठी डॉ.विजयकुमार गावित यांच्यासारख्या दूरदृष्टीच्या नेत्यालाच पुन्हा निवडून द्या, असे आवाहन प्रचार फेरीतील पदाधिकारी करताना दिसले. त्यांच्या समवेत भाजपाचे तालुका अध्यक्ष जे. एन. पाटील, डॉ. विक्रांत मोरे, माजी उपनगराध्यक्ष श्यामबापू मराठे, माजी गटनेते चारुदत्त कळवणकर, मोहन खानवाणी, आनंद माळी, लक्ष्मण माळी, माणिक माळी, नरेंद्र माळी, अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक सहभागी होते.